देख देख.
अरे, लाईट मत चालू करो यार.
Hello everyone, welcome to my new vlog. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असतील. आणि आता रात्री वाजले 2 आणि इथं माझे मिस्टर पण करताय ब्लॉगिंग आणि मी पण करते ब्लॉगिंग, कारण की काल रात्री अशी एक घटना घडली होती आमच्या घरामध्ये. तर काही झालं नव्हतं गाईज, पण जे काय झालं तुम्हाला सर्व दाखवणार मी या व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही बघा, इथं सर्व पंगत बसली आहे माझी, मला बघते आणि का आम्ही जागेत का रात्री 2 वाजता. तर पहिलं तुम्ही हे बघून घ्या, इथे पुरी पंगत बसली माझी आणि इथं बघा माझे मिस्टर. रात्री 2 वाजता गाईज, माणसं येडे झाले येडं. रात्री <laughs> बाहेर बघा, तुम्ही बघू शकता, रात्रीचा अंधेरा पूर्ण झालाय, कोणच पब्लिक जागी नाही आहे आणि आम्ही जागेत भूतासारखे. हे बघा गाईज, हे बघा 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 बघा. आणि ही बघा त्यात इथं बघा. बोला हाय हॅलो बोला सर्वे. साक्षी, अच्छा मला एक सांगा, तुम्ही रात्री का जागेत 2 वाजता? थांब बेटा, काय बोलते?
आज आम्ही काम बोलू.
तर गाईज बघा, तुम्हाला असं वाटत असेल मी खोटं बोलते, तुम्हाला दाखवते मी रात्रीचे किती वाजलेत. हे बघा, 2 वाजून 7 मिनिटं झालेत गाईज. तर आणि आम्ही जागे आहेत रात्री आणि इथं झोपली आहे ताई. काय झालं हो तुम्हाला?
पता मेरे को समझा.
तर गाईज लोक बोलतात रात्री आम्हाला भूत दिसलंय. तर मी तर काय मानत नाही भूत वगैरे हाय या नाही हाय. तर तुम्हाला आज मी दाखवते भूत घरामध्ये काल होता या नाही होता, या कुठून आला भूत तो, है ना, बरोबर ना आदिती?
हाँ.
तर गाईज यांना वाटतं रात्री काल भूत होता घरामध्ये आणि खरं त्यांना आवाज आला कुठला तरी, ठकठक असा ठोकायचा वगैरे आवाज आला. मुलांना या 1 2 3 4 5 6 6 जणांना म्हणजे असा आवाज आला की कोणतरी ठोकतं वगैरे आहे मंदिरातून. तर गाईज मी आज बघणार आहे कोण ठोकतो आणि कोण येतोय घरात माझ्या आणि कोण ह्यांना दिसलं का रात्री. तर तुम्ही पण नक्की बघा या ब्लॉगमध्ये, तुम्हाला पण दाखवणार मी काय काय काल घडलं आणि CCTV camera बघणार आहे मी काय काय त्याच्यामध्ये. भूत बघा भूत. तर गाईज चला कंटिन्यू करते ब्लॉग, तुम्हाला दाखवते मी काय आहे कसं आहे. आता सध्या मी जाते आतमध्ये बेडरूममध्ये जाऊन झोपते मी आणि ह्यांना पण सांगते झोपायला. हे बघा,
हम लोग बाहर से व्लॉग करेंगे.
हां, हे सगळे झोपले हॉलमध्ये बाहेर. आणि
गाइस हाय.
तर गाईज, असं नाही आहे, बाहेर बी AC आहे, हॉलमध्ये पण AC आहे, म्हणून झोपलेत मस्त एकदम कम्फर्टेबल बाहेर सर्वे आणि आरामसे, म्हणून काय टेन्शन नाही आहे. हां, हे पूर्ण इथं झोपलेत आणि मी चालले आता आतमध्ये परत. आणि मी ह्यांना सांगते तुम्हाला, परत जर कसला आवाज आला, काही भीती वाटली तर मला सांगा, ठीक आहे? मी पूर्ण येणार, प्रयत्न करणार बेडरूममधून बाहेर यायची आणि मला आवाज ऐकवा, ठीक आहे? आणि काय, कॅमेरा पण ऑन आहे, CCTV camera पण चालू आहे, तर त्यातून पण मी बघणार आहे काय खरं काय खोटं आणि तुम्हाला पण दाखवणार मी.
तू शांत बैठेगी क्या थोड़ी देर के लिए? रुक जा, मेरे को यहाँ से थोड़ा सा शूटिंग करने दे. दिख रहा है ना?
हाँ, बस कर, बस कर, चल चल, बस कर.
रुक जा, मेरे को यहाँ से.
<laughs> रुको रुको, भाग रहा है मेरे को छोड़ के.
नहीं नहीं, मैं भाग नहीं रहा. अभी अंदर जाएंगे ना, मम्मी को बुलाने. हुआ हुआ हुआ, एक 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 बार, एक बार, एक बार.
दिसते ना? मेरे को नहीं दिख रहा इसमें.
रुक जा.
वो देखो.
रुक जा, तेरे को वीडियो निकालने नहीं आ रहा. मेरा फोन दे, मेरा फोन दे, मेरा फोन दे. अरे पकड़ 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 पकड़, मेरा फोन निकाल.
तेरा फोन वो देख देख देख.
अरे लाइट मत चालू करो यार, लाइट मत चालू कर, लाइट.